धाराशिव नगरपालिकेची निवडणूक 2 तारखेला झाली. आपण बघितलं असेल की 1 तारखेला धाराशिव शहरातील धाराशिव 2.0 या एका चॅनलने फेक नेरेटिव्हची बातमी मतदानाच्या आदल्या रात्री प्रसारित केली, जे की पूर्णतः आचारसंहिता भंगाचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. हे कुठल्याही नियमात बसत नाही असं त्यांनी एक फेक एक्झिट पोल त्या ठिकाणी व्हिडिओ सादर केला. त्याच्या माध्यमातून मतदारावरती परिणाम झाला, परंतु त्या चॅनलने, त्याच्या चॅनलचे जे ओनर असतील त्यांनी आचारसंहिता भंगाचा भंग केलेला आचारसंहितेचा. आमची मागणी आहे, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, सदरील चॅनलवरती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून असा प्रकार भविष्यामध्ये घडणार नाही. आपण बघितलं असेल मागचा इतिहास आहे धाराशिव जिल्ह्याचा, 2004ला या शहरामध्ये, या विधानसभा मतदारसंघामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब हे अपक्ष उमेदवारी त्यांनी अर्ज दाखल केला होता आणि त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर पद्मसिंह पाटील या राज्याचे मंत्री होते. त्या दोघांमध्ये दुरंगी लढत होती, पण त्या लढतीमध्ये राजेसाहेबांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु मतदानाच्या आदल्या दिवशी एका वर्तमानपत्रामध्ये पवनराजे निंबाळकर यांचा डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना पाठिंबा अशी खोटी बनावट बातमी प्रसारित केली, जेणेकरून मतदानावरती परिणाम झाला आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचा साहेबांचा 484 मतांनी थोडक्या मतामध्ये पराभव झाला. वास्तविक ही जर बातमी आली नसती तर राजेसाहेबांचा विजय तब्बल 25 ते 50 हजाराच्या मताधिक्याने झाला असता. परंतु विरोधकांना कायम रडीचा डाव खेळायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मतदार याला यांच्या भूलथापाला किंवा असल्या फेक नेरेटिव्हला बळी पडणार नाहीत. या धाराशिव शहरातील जनता कायम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पक्षाच्या आघाडीशी ठाम पाठीमागं राहील असा आम्हाला विश्वास आहे. आणि आमची एक मागणी आहे की धाराशिव 2.0 या चॅनलवरती आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करावा व योग्य ती कारवाई करावी कायदेशीर, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र असं आंदोलन करू.